जोडभावी पेठ गुन्हे प्रकटीकरण पथकाची दमदार कामगिरी, अट्टल चोराकडून चार मोटारसायकली जप्त. याबाबत मिळालेली सविस्तर माहिती अशी की, गुप्त माहितीदाराकडून मिळालेल्या बातमीवरून सोलापुरातील मार्केट यार्ड चौकात एक इसम चोरीच्या मोटारसायकली विकण्यास येणार आहे अशी माहिती मिळाली. त्या ठिकाणी जोडभावी पेठ गुन्हे प्रकटीकरणाच्या पोलिसांनी सापळा लावून त्यास अटक केले. अटक केलेल्या व्यक्तीचे नाव नागेश भीमाशंकर पाटील असे असून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने चार मोटारसायकली चोरल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर खाजप्पा आरेनवरू, पोलीस कॉन्स्टेबल शीतल शिवशरण, अभिजित पवार, दादासाहेब सरवदे, दत्ता मोरे, बसवराज स्वामी, दत्ता काटे, स्वप्नील कसगावडे, मल्लीनाथ स्वामी यांनी पार पाडली.
आमच्याकडे जोडभावी पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील एक आरोपी नागेश भीमाशंकर पाटील, राहणार घोंगडे वस्ती, याला आम्ही दहिटणे फाट्यावरून ताब्यात घेतलेल्या संशयावरून आणि तो पूर्वीचा रेकॉर्डवरील असल्यामुळे त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून चार मोटरसायकल गाड्या चोरल्या होत्या आणि त्याने त्या विक्रीकरता ठेवल्या होत्या. त्या गाड्या आम्ही जप्त केलेल्या आहेत आणि त्याच्याकडं आणखी काही वाहने मिळतात का याबाबत तपास चालू आहे. सदरचा आरोपी हा पूर्वीचा मोटरसायकल चोरीच्या रेकॉर्डवरचा आहे.
एकूण किती किमतीची गाड्या असतील?
एकूण सा जवळजवळ अडीच लाख रुपये किमतीच्या गाड्या आहेत या आणि आणखी गाड्या त्याच्याकडून उघडकीस येण्याची शक्यता आहे.